नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिंबू पाणी पिण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून पुढेही तुम्ही अशीच आरोग्यदायी माहिती पाहू शकाल. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही रोज सकाळी लिंबू पाणी पिताय का? नाही का? मग आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. लिंबू पाणी म्हणजे फक्त चविष्ट पेय नाही, तर एक नैसर्गिक आरोग्यवर्धक टॉनिक आहे. चला तर मग जाणून घेऊया लिंबू पाणी पिण्याचे आश्चर्यकारक फायदे. 1. शरीर शुद्धीकरण. लिंबू पाणी शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्याचे काम करते. लिंबूमधील सायट्रिक ॲसिड यकृताचे कार्य सुधारते आणि शरीर डिटॉक्स करण्यास मदत करते. जर तुम्ही दररोज सकाळी कोमट पाण्यात लिंबू टाकून प्यायले तर तुमच्या पचनक्रियेवर त्याचा खूप चांगला परिणाम होतो. 2. पचन सुधारते. लिंबू पाणी पचनशक्ती वाढवते, अन्न नीट पचायला मदत करते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम देते. यामधील लिंबाचा रस पाचक रसांची निर्मिती वाढवतो, ज्यामुळे अन्न पचायला मदत होते. 3. त्वचेसाठी फायदेशीर. तुमची त्वचा नितळ आणि चमकदार बनवायची आहे, मग लिंबू पाणी हा उत्तम उपाय आहे. लिंबूमधील व्हिटॅमिन सी तुमच्या त्वचेला उजाळा देतो आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेला तरुण ठेवतात. नियमित लिंबू पाणी पिण्याने पुरळ, डाग आणि सुरकुत्या कमी होतात. 4. वजन कमी करण्यास मदत. वजन कमी करायचंय तर मग लिंबू पाणी हा स्वस्त आणि घरगुती उपाय आहे. लिंबूमधील फायबर आपल्याला जास्त वेळ भूक न लागण्यास मदत करतो, शिवाय मेटाबॉलिझम वाढवतो आणि चरबी कमी करतो.
5. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. लिंबूमधील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. थंडी, सर्दी किंवा इन्फेक्शनपासून शरीराचे संरक्षण करतात. त्यामुळे दररोज लिंबू पाणी प्यायल्यास शरीर निरोगी राहते. 6. तोंडाच्या स्वच्छतेसाठी. तोंडाला वास येतोय का? मग लिंबू पाणी प्या. ते तोंडातील जंतू मारते, हिरड्यांना बळकटी देते आणि तोंड स्वच्छ ठेवते. 7. ऊर्जा वाढवतो. लिंबू पाणी तुम्हाला दिवसभर फ्रेश आणि ऊर्जायुक्त ठेवतो. सकाळी उठल्यावर कोमट लिंबू पाणी प्यायल्याने थकवा दूर होतो आणि मन प्रसन्न राहतं. म्हणूनच लिंबू पाणी हे आरोग्यासाठी एक वरदान आहे. ते स्वस्त, सहज उपलब्ध आणि अत्यंत प्रभावी आहे. याचा रोजच्या जीवनात समावेश करून आपण निरोगी जीवन जगू शकतो. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हेल्दी लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.